इथे मी परफेक्ट बाहेर गाड्यावरती भेटतात तशी गोल भजी बनवलेली आहेत. व्हिडिओमध्ये अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला गरम गरम भजी खायला मिळाले तर खूप आवडतात. तर या व्हिडिओमध्ये मी अगदी अचूक प्रमाण वापरलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला काय करायचं आहे, इथे मी या वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. तर इथे या कढईमध्ये मी बेसन पीठ टाकलेलं आहे. तर बरोबर 2 सपाट वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्याच वाटीने बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. 2 वाटी बेसन पिठासाठी बरोबर 2 वाटी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, म्हणजे गोल भजी अगदी परफेक्ट बनतात. इथे मी 4 मिरची चिरून घेतलेली आहे, तुम्हाला बारीक करून घ्यायची असेल तरी घेऊ शकता. पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आहे ते आपण हातावरती घेऊन अशा पद्धतीने क्रश करून घ्यायचं आहे, म्हणजे ओव्यामधली स्मेल आहे ती याच्यामध्ये येते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता सुरुवातीला आपल्याला कांद्यामध्येच हे बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्यामधले जे पाणी आहे ते या बेसन पिठाला लागतं आणि कांद्याचे जे फ्लेवर आहे तो भजीमध्ये येतो. भजी बनवताना सोडा आहे तो शेवटी घालायचा आहे, जेव्हा आपण भजी सोडणार आहे तेलामध्ये त्याच वेळेस सोडा घालायचा आहे. आता हे कांदा आहे तो मिक्स करून घेतलेला आहे. इथे मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता याच्यातलं थोडं थोडं पाणी करून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. गोल भजी बनवताना एकदम पातळ पीठ नाही करायचं, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून गोल भजीसाठीचं पीठ मळून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर जे आपण तळण्यासाठी तेल गरम केलेलं असतं त्याच्यामधले 1-2 चमचे तेल याच्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं घट्टच पीठ ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला गोल आकार देता येतो. इथे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि 1 ग्लास पाणी घेतलेलं होतं, त्याच्यामधलं अर्ध ग्लास पाणीच याच्यासाठी लागलेलं आहे. आता आपण भजी करणार आहोत, तर याच्यामध्ये आता मी 2 चिमूट सोडा टाकत आहे. सोडा टाकला म्हणजे भजी मऊ होतात. सोडा टाकला की मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण भजी करायला घेऊया. इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही ते चेक करण्यासाठी जे आपण भजी बनवण्यासाठी पीठ बनवलेलं आहे त्याच्यातलं पीठ थोडंसं टाकून बघायचं. जर तेल गरम झालेलं असेल तर हे पीठ आहे ते पटकन वरती येतं. तर इथे बघू शकता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण भजी बनवून घेऊया. तर भजी तळताना गॅस आहे तो कमीच ठेवायचा आहे, नाहीतर काय होतं वरून भजी लाल होतात आणि आतून कच्ची राहतात. तर तुम्हाला ज्या आकारामध्ये भजी बनवायची आहेत त्या आकारामध्ये लहान मोठी जशी हवी असेल तशी बनवू शकता. कमी गॅसवरतीच भजी तळायची आहेत. तर इथे बघू शकता छान अशी गोल भजी तयार झालेली आहेत. तर इथे बघू शकता भजी छान तळलेली आहेत. अगदी बाहेर गाड्यावरती गोल भजी मिळतात त्याप्रमाणे भजी तयार झालेली आहेत. आता ही भजी आहे ती आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
छान भजी तयार झालेली आहेत. गरमागरम भजी म्हटलं की आपण मिरची ही त्याच्याबरोबर तयार करतोच. तर इथे मी मिरचीही तळून घेत आहे. तर इथे मी सर्व भजी तळून घेतलेली आहेत आणि इथे मी मिरचीही तळून घेतलेली आहे. या मिरचीवरती थोडंसं मीठ टाकायचं आहे. भजीबरोबर अशी तळलेली मिरची खायला खूप छान लागते. तर इथे बघू शकता मस्त अशी छान गोल भजी तयार झालेली आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने गोल भजी बनवू शकता. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अगदी अचूक प्रमाण वापरून तुम्हीही अशा पद्धतीने गोल भजी तयार करू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.